हॅलो फॅमिली, कसे आहात? स्वागत आहे तुमचं तुमच्या आपल्या चित्तथरारक विश्वात. आजपासून आपण सुरू करणार आहोत रत्नाकर मतकरी यांचा एक गूढ कथासंग्रह, ज्याचं नाव आहे खेकडा. आणि आजची आपली पहिली कथा ही या कथासंग्रहातील शीर्षक कथा आहे. अर्थातच या कथेचं नाव आहे खेकडा. समुद्र किनारा. ती दोघे. ती हातात एक चिमुकला रंगीत रेशमी रुमाल खेळवीत बसलेली. तो बारीक बारीक दगड मारीत बसलेला, काळ्या काळ्या दगडातून हळूच डोके बाहेर काढणाऱ्या खेकड्यांवर. काही वेळा नेम चुकतो, खेकड्यांऐवजी दगडच आदळतो. पण खेकडे घाबरल्याशिवाय राहत नाहीत. डोके आत घेतात. बाहेर आलेले खेकडे सैरावैरा पळतात. खेकडा पाठीवरचे विद्रूप ओझे सांभाळीत धावणारा, आकड्यांसारखे पाय पुढे मागे हलवीत, कुरूप किळसवाणा खेकडा. ती आपल्या मुलीला खेकडा म्हणते. ते एका अर्थी बरोबरच आहे. पोलिओमुळे कायमचे व्यंग आलेली मुलगी, काटक्यांसारखे बारीक हातपाय, पाठीवरचे कुबड घेऊन घरभर फिरणारा खेकडा. तो त्वेषाने खेकड्यांवर दगड मारीतच राहतो. तिला मात्र हा चाळा सहन होत नाही. खेकड्यांवर भूतदया? छे, तिला अशी सहजासहजी कोणाची दया येत नाही. पण तिला भीती वाटते, भीती. तिला फार भीती वाटते. खेकडे खडकावर चालताना पाहूनच तिला कसेसेच होते. त्यातून त्याचा दगड लागला की ते धावत सुटतात तेव्हा नेम नाही ते दिशा बदलून. खेकडा दगडाआडून डोके बाहेर काढू लागला की तिच्या अंगावर शहारे येतात. भीती आणि किळस, किळस आणि भीती, भीती आणि जबाबदारी. जबाबदारी नाहीतर काय, असली पांगळी विद्रूप पोर कोण गळ्यात बांधून घेणार जन्मभर? आपण काढलेला उपायच बरोबर आहे. खेकडा ठेचलाच पाहिजे, ठेचलाच पाहिजे. तो खेकड्यांना दगड मारीत राहतो, पण ती काही त्याला थांबवीत नाही. तशी ती फार भित्री आहे. कुठल्याही प्राण्याची तिला अशीच भीती वाटते. खेकडा तरी मोठा, पण साध्या झुरळाला सुद्धा ती काही कमी घाबरत नाही. आणि एखादवेळी पाल अंगावर पडली तर ती रडून ओरडून घर डोक्यावर घेते. घामाने तिचे अंग डबडबते. मग रात्री तिला वाईट वेडीवाकडी स्वप्ने पडतात. लाल रंगाच्या आकृतींची, वठलेल्या झाडांची, अनेक अनामिक गोष्टींची तिला उगाच भीती वाटते. दुपारी पिवळ्या धमक उन्हातून रस्ता ओलांडण्याची, न बोलता एकटक बघत रस्त्यात बसलेल्या भिकाऱ्याची.
डॉक्टरांनी सांगितलेच आहे की तिचे हृदय पुरेसे मजबूत नाही. तिला घाम फार येतो. तो पुसण्यासाठी ती सतत छोटे छोटे रंगीत रेशमी रुमाल हातात बाळगते. तशी ती फार नाजूक आहे, एखाद्या प्लास्टिकच्या बाहुलीसारखी नाजूक. कधी कधी हे बाहुलीपण फारच जाणवते. विशेषतः रंगविलेल्या पापण्या कृत्रिमपणे थरथरत ठेवताना आणि सफाईदार इंग्रजी बोलण्यासाठी रक्तासारख्या लाल रंगीत ओठांच्या आकर्षक हालचाली करताना. पण त्याला हे आवडते. किंबहुना त्याची बायको तशी नव्हती, म्हणून तर त्याला तिचा संताप यायचा. तशी काही ती दिसायला वाईट नव्हती, पण चार चौघात उठून दिसण्यासाठी कसे राहावे, कसे वागावे याची तिला फारशी कल्पना नव्हती. चार चौघात जायला ती फार उत्सुक नसायचीच, बोलण्यात सुद्धा मागे मागे. मुलीच्या जन्मानंतर तर तिचा वांधा अगदीच सैल झाला. वरचेवर तिला कसले कसले आजार सुद्धा व्हायला लागले. सारखे तिचे सांधे धरायचे आणि अंग दुखायचे. तिच्या या अशा त्रासापायी सारखे त्याच्या हौसेवर पाणी पडायचे. त्याने कधी कुठे जावे, कुणाला बोलवावे, नाटक सिनेमाची तिकिटे काढावीत आणि त्याच्या बायकोने हिरमोड करावा असे नेहमी व्हायचे. अखेरीस त्याच्या बायकोची ही सगळी दुखणी विकोपाला गेली आणि त्यातच ती वारली. त्याला दुःख झाले नाही, उलट सुटल्यासारखे वाटले. पण बायको जरी मेली तरी घरातला आजार संपला नाही तो नाहीच. कारण मुलीला आधीच पोलिओ झाला होता. तिची तब्येत जेमतेम असायची. तिला मॉन्टेसरीत घातली होती, पण ती काही शिकेल असं वाटत नव्हतं. अपेक्षाच नव्हती. आपले काड्यांसारखे हातपाय, चिकट डोळे, उदास मुद्रा आणि पाठीवरचे कुबड घेऊन ती घरभर फिरत असे. त्याला ते बघवत सुद्धा नसे. एखाद्या बेढप प्राण्याकडे बघावे तसे तो तिच्याकडे एका विचित्र कुतूहलाने, दयेने, घृणेने आणि शोकाने पाहत राही. बायको मेल्यानंतर सुद्धा त्याला या मुलीच्या पायी असे खोड्यात पडल्यासारखे झाले होते. तसा तो मोठा स्वच्छंदी जीव होता. मोकळ्या हवेत फिरावे, खेळावे, पोहायला जावे, एखाद्या सुंदर मुलीला छातीशी धरावे अशा सगळ्या आवडीनिवडी त्याला होत्या. पण प्रत्यक्षात मात्र त्याला आपल्या दुबळ्या मुलीला सांभाळीत घरी बसावे लागे. यातून सुटका व्हायची ती ती घरी येई तेव्हा त्याची प्रेयसी. ती दोघे घरात क्वचितच बसत, कारण मुलगी, तो खेकडा. घर समुद्रकिनाऱ्यावरच होते. ती दोघे वाळूत नाही तर दगडात बसून राहायची. मुलीकडे बघायला खालच्याच बिराडातला एक मुलगा यायचा. तो दररोज तिच्याशी खेळायचा. कधी कधी रात्री जेवण झाल्यावर सुद्धा यायचा.
मग ती दोघे मिळून तिच्या वडिलांकडून गोष्ट उकळीत. या मुलाचा या रोगट अशक्त मुलीवर भारीच लोभ होता. तसे म्हटले तर तिला धावता येत नसे की खेळता येत नसे, परंतु तरीही तो मुलगा कसा कोण जाणे तासनतास तिच्याबरोबर वेळ घालवी. तिच्यासाठी ठोकळे रचीत, तिला चित्रे दाखवीत, गोष्ट सांगत, गाणी म्हणत. त्याला त्या दुर्बळ रोगट जीवाची विलक्षण माया होती. मला तो खेकडा मुळीच आवडत नाही, ती रुमाल बोटाभोवती गुंडाळीत म्हणते. ते मला माहीत आहे, म्हणून तर शेवटी मी हा निर्णय घ्यायला तयार झालो, नाहीतर इतके दिवस धीरच होत नव्हता. तो आपला खेकड्यांना खडे मारण्याचा उद्योग पुढे चालू ठेवीत म्हणाला. ती हसते. वेडावून जाऊन तो तिच्या अधिक जवळ सरकतो आणि म्हणतो, तुझ्या हट्टीपणाची मात्र कमाल आहे. माझ्या हट्टाला कारण आहे आणि तुम्हालाही ते पटलं आहे. तो नुसतीच मान डोलावतो. लुळी पांगळी मुलगी गळ्यात बांधून घ्यायच्या तयारीनं का मी तुमच्याशी लग्न करू? माझी आयुष्याची कल्पना फार वेगळी आहे. आयुष्य कसं सुंदर, मोकळं, स्वच्छंद हवं. वर बोट दाखवीत ती म्हणते, त्या पक्षासारखं. पांढरा शुभ्र पक्षी, संथपणे समुद्रावरून उडणारा. तो खाली खडकावर उतरतो आणि ओरडतो अत्यंत कर्कशपणे. पण ती गेल्यानंतर तरी तू करशील ना लग्न? अर्थातच, म्हणून तर माझी इतकी घाई. त्या खेकड्याला. खेकडा? त्या उल्लेखाने त्याला हसू येते. खेकडा, किती सहज बोलते ही. पूर्वी आपल्याला ओशाळल्यासारखं व्हायचं, जसा काही तिला पोलिओ झाला ही आपली चूक. पूर्वी रागसुद्धा यायचा, आता गंमत वाटते. गंमत? ही गंमत नाही, भयंकर, काहीतरी भयंकर. गोळ्या. त्याचे हसू मावळते. जमणार आहे ना सारं नीट? तू काही काळजी करू नकोस. मी आज रात्रीच, पूर्वीच्या गोळ्या आहेतच घरात, तिच्यासाठी आणल्या होत्या. असे उघड बोलल्यानंतर त्याच्या अंगावर बारीकसा शहारा येतो. ती मात्र प्रसन्न हसते. ही इतकी भित्री, मग या बाबतीत तिला कशी नाही भीती वाटत? म्हणा ती भित्री असली तरी व्यवहाराच्या बाबतीत कठोर होऊ शकते. कितीदा तरी असा अनुभव आलाय. तसे म्हटले तर मी त्या मुलीचा बाप आहे, मग मी नाही का झालो कठोर? सुखासाठी, स्वतःच्या सुखासाठी. हा स्वार्थ आहे, पण तो रोगी जीव तरी या जगात असा काय मोठा सुखी होणार आहे? एका परीने अशा निरुपयोगी आयुष्याचा शेवट हा परोपकारच आहे. खेकडा कुठली, खेकड्याला ठेचण्यात कसला आलाय कठोरपणा? तरी भीती वाटावी. हिला कशी नाही वाटत भीती? दिसते तर नाजूक, पण हा नाजूकपणा शरीराचा. मनाने ती माझ्याहूनही खंबीर आहे. मला अशाच खंबीर बायकोची गरज होती.
पहिली अगदीच लेचीपेची, शब्दाबाहेर न जाणारी. पण ही फार नाजूक. सारखा दम लागतो, धाप लागते, घाम येतो. May be heart trouble. आपल्या घरात एकसारखा आजार येतो कुठून? पण नाजूकपणा हा काही आजार नाही. शिवाय तिची टॉनिक्स वगैरे चालूच आहेत. कसला एवढा विचार चालला आहे? ती ओठ मुरडून विचारते आणि त्याची समाधी तुटते. एवढं जर जड वाटते तर. नाही गं, त्याचा नव्हतो मी विचार करीत. तो कसेबसे हसतो. ती खळखळून हसते. तो दचकतो. विचारतो, का गं, काय झालं? तुम्ही म्हणताय हे मला जमेल म्हणून, पण माझी अगदी खात्री आहे की आयत्या वेळी तुम्ही कच खाल. उद्या मी येईन तेव्हा नक्कीच तुमचा तो खेकडा पुन्हा बिछान्यात दिसेल. बघशील तू. तो म्हणतो आणि उठतो. त्याच्या चाहुलीनं खेकडे खडकात धूम पळतात. ओहोटीची वेळ आहे. किनारा शांत. एखादा पक्षी हाका मारल्याप्रमाणे ओरडत डोक्यावरून फडफडत जातो. रात्र पडू लागली आहे. तो घरी येतो तेव्हा त्याची मुलगी वाट पाहून कंटाळून झोपेला आलेली असते. तो विचारतो, काय गं, आज एकटीच? तुझा दोस्त नाही आला वाटतं? तो आज ट्रीपला गेलाय. त्याला नकळत हायसे वाटते. तो भराभर जेवून घेतो. मुलीलाही भरवतो. आज तिला भरविताना आपल्याला वाईट वाटेल असे त्याला वाटले होते, पण प्रत्यक्षात तसे काही होत नाही. उलट उद्यापासून हा त्रास चुकेल असे वाटत होतं. आणि मग लग्नात बायकोला घास भरवतात त्याची अंधुक आठवण होऊन तो स्वतःशीच हसतो. तो हसतो तशी ती मुलगीही हसते. त्याच्या कपाळावर आठ्या पडतात. ती दोघे जेवून उठतात. तो तिचे हात धुतो. नॅपकिन शोधताना ती वेंधळेपणा करते. नॅपकिन तिला कधीच वेळेत सापडत नाही आणि त्याबद्दल नेहमी ती बोलणी खाते. तोच मग तिला नॅपकिन शोधून देतो. आजही. आणि एकाएकी त्याच्या गळ्यात आवंढा येतो. आज तो तिला काही बोलत नाही. ती मंदपणे नॅपकिनने ओठांच्या कडा पुसीत राहते. बी अवेअर, तू हळवेपणा करशील, निश्चय तसाच राहून जाईल. ती हसेल. संध्याकाळी म्हणाली होती, आयत्या वेळी कच खाल. ती सुंदर, नाजूक, बाहुलीसारखी. लग्न, सुखी आयुष्य, मोकळे आयुष्य. एकदा हा खेकडा मरून गेला की. असं दचकायचं नाही, नुसत्या गोळ्या दिल्या की झालं. उद्या मी येईन तेव्हा नक्कीच तुमचा तो खेकडा पुन्हा बिछान्यात. पाहूच पुन्हा कसा दिसतो तो. नाहीच दिसायचा. मी स्वतःच्या हातांनी, स्वतःच्या हातांनी.
तो गाद्या घालतो आणि मुलीला झोपवतो. पांघरून घालून गोळ्यांची बाटली आणायला जातो. बाहेरच्या खोलीत येताच त्याच्या पायातली शक्ती संपल्यासारखी होते. तो क्षणभर तिथेच टुलावर टेकतो. त्याचे कान तापतात आणि डोक्यात घणाचे घाव पडू लागतात. मिनिटभराने तो उठतो आणि ड्रॉवरमधून गोळ्यांची बाटली बाहेर काढतो. एक गोळी काढतो, दोन काढतो, तीन. कायमची शांत झोप लागायला किती गोळ्या लागतील याची त्याला नीट कल्पनाच येत नाही. मग तो सगळ्याच गोळ्या काढून घेतो आणि मधल्या खोलीत पाऊल टाकतो. मुलीचे अंथरूण रिकामे आहे. तो गोंधळात पडतो. डोक्यात घणाचे घाव. तसाच तो स्वयंपाकघरात येतो. तिथे एका कोनाड्यात गणपतीची तस्वीर असते. मुलगी गणपतीच्या चित्रापुढे हात जोडून उभी आहे. तो मूळचा तसा नास्तिकच. मुलीला पोलिओ झाला तेव्हा बायकोनेच गणपतीची तस्वीर आणवली होती. मुलीचे प्राण वाचावेत म्हणून ती येता जाता त्या तस्वीरीपुढे हात जोडायची. कधी कधी त्यालाही हात जोडायला लावायची. नंतर तिनेच त्या मुलीला रोज रात्री झोपण्यापूर्वी देवाला हात जोडण्याची सवय लावली होती. याही बाबतीत त्याला मुलीची चीड यायची. तिला कधी वेळेवर आठवण व्हायची नाही आणि नीट पांघरून घालून झोपवले की ती सगळे पांघरून विस्कटून उठायची आणि वेड्या वाकड्या पायांनी खुरडत जाऊन स्वयंपाकघर गाठायची. आपले काड्यांसारखे हात देवापुढे जोडून आईने शिकवल्याप्रमाणे म्हणायची, मला बरं वाटू दे देवा, बरं वाटू दे. पण आज तो तिला काही बोलला नाही. ग्लासात पाणी ओतून घेतो आणि तिला म्हणतो, चल. तिला अंथरुणात बसवून तो एक एक गोळी देऊ लागतो. ती यांत्रिकपणे एका असहाय्य विश्वासाने गोळ्या घेऊ लागते आणि याच वेळी बाहेरचा दरवाजा ठोठावला जातो. तो विलक्षण दचकतो, पण मग निर्धास्तपणे आपले काम करू लागतो, कारण त्या ठोठावण्यावरून कोण आले आहे ते त्याच्या लक्षात आलेले असते. खालच्या बिऱ्हाडातला मुलगा. मोठे माणूस असते तर त्याने दरवाजावरची बेल वाजवली असती, पण या मुलाचे हात घंटीपर्यंत पोहोचतच नाहीत, म्हणून तो नेहमी दरवाजा ठोठावतो. दार ठोठावल्याचा आवाज ऐकून मुलगी सावध होते, पण त्याने जबरेने औषध घे नीट असे म्हणताच ती मुकाट्याने गोळ्या घेऊ लागते. शिवाय तिला थोडे गुंगल्यासारखेही वाटू लागले आहे. दार ठोठावणे चालूच आहे. तो तिकडे दुर्लक्ष करण्याचा प्रयत्न करतो, पण त्याच्या डोक्यात घणाचे घाव बसू लागतात. यावेळी कुणी यायला नको, कुणी यायला नको, हे एकदा नीट पार पडले म्हणजे झाले. गुंगी चढायला लागली आहे, पण हा दरवाजा आत्ताच यायचंय त्या मुलाला. काय अडले त्याचं कोणास ठाऊक. दरवाजावरचे धक्के एकाएकी थांबतात. त्याला हायसे वाटते. मुलगा दार ठोठावणे थांबवतो, पण निघून जात नाही. आज दार उघडत का नाहीत? कुलूप तर दिसत नाही. परत जाऊया का? पण मग सगळी गंमत, ट्रीपहून आणलेली फुलं, दगडं ठोठावलं पाहिजे दार. तो पुन्हा दरवाजा ठोठावू लागला. दार ठोठावलं पाहिजे. कदाचित झोपली असतील दोघे, पण ती तर चटकन उठून बसते. मग काय झालं असावं? आज सबंध दिवसात भेटली नाही. काय काय गमती सांगायच्या आहेत तिला. पण दार उघडत नाहीये. उद्या येऊया का? पण ही फुलं उद्यापर्यंत वाळून जातील. अखेरीस दार उघडते. मुलगा सरळ आत जाऊ लागतो. तिचे वडील त्याला थांबवतात. आज ते काहीसे विचित्र वाटतात. थोडे रुक्ष आणि थोडे दमलेले. कधी नव्हे ती आज त्याला त्यांची भीती वाटते. ते अगदी परके परके वाटतात. त्याला धरून ठेवून तो म्हणतो, काय रे, काय आहे? ती कुठे आहे? मुलगा विचारतो. आत आत जाऊ मी? नको, तो म्हणतो. ती झोपली आहे. त्याच्या डोक्यातले घणाचे घाव आता वाढले आहेत. नको, आता कुणी जायला नको. ती झोपली आहे. तिला कुणी उठवायला नको. झोपू दे तिला अशीच शांत, गाढ. नाहीतरी जागेपणी काय सुख आहे तिला. आता कुणी तिच्यापाशी जायला नको. आत्ता कदाचित आत्ता उठवली तर उठेल सुद्धा, पण मग कसं तरी करायला लागेल. मुलगा ओरडेल, कुणाला तरी घेऊन येईल, सगळ्यांना संशय येईल, काहीतरी उलटं पालटं होईल, सगळी बोटं दाखवतील. त्यापेक्षा सकाळी ती झोपेतच गेली असं सगळ्यांना वाटेल. मित्र डॉक्टर आहे, तो सर्टिफिकेट देईल, सगळं संपून जाईल एकदाचं. मग आपण मोकळे. दोनच तर बिराडं आहेत या आडवाटेला, आपलं आणि खालचं. पण आता सांभाळायला हवं हा मुलगा. एव्हाना मुलगा ओढ घेऊन आत जाऊ लागला आहे. थांब, आवाज केवढ्याने तरी घुमतो. ती झोपली आहे म्हटलं ना? मुलगा हिरमुसला होऊन परत जाऊ लागतो. दाराशी पोहोचतो. चालला, बरं झालं. अरे पण नेहमी कधी तो लगेच परत जात नाही. ती इतक्या लवकर झोपलेली नसते. थोडा वेळ तरी खेळून, बोलून, एखादी गोष्ट उकळून मगच तो जातो. आज इतक्या लवकर घरी गेला तर घरच्यांना विचित्र वाटेल. तो ती झोपल्याचं सांगेल, तिच्या वडिलांनी घाईघाईनं घालवून दिल्याचं सांगेल. आणि मग सकाळी सकाळी आज सारं काही रोजच्या सारखंच व्हायला हवं. काहीही विचित्र खटकण्याजोगं घडणं टाळलं पाहिजे. कसंही करून त्याला थांबवलंच पाहिजे, काहीही करून. थांब, तो घाम टिपतो. तू ट्रिपला गेला होतास ना? मग मला सांग की तिथल्या गमती. त्याला थोडं बरं वाटते. डोक्यातले घावसुद्धा कमी होतात. मुलाचाही चेहरा उजळतो. तो आत येऊन बसतो. आपण आणलेल्या वस्तू दाखवतो. काचा, दगडं, फुलं. हे द्याल का हो तिला? हो, सकाळी देईन की, असे म्हणून तो त्या वस्तू टेबलावर ठेवून देतो. गप्पांना विषयही सुचत नाही. एवढ्या गुडघ्या एवढ्या त्या पोराबरोबर गप्पा तरी काय मारणार? मुलगाच त्यातून मार्ग काढतो. मला गोष्ट सांगता? तो विचारतो.
खरे तर त्याला विश्रांतीची फार गरज आहे. त्याचेही डोके काम देत नाही. त्याला गोष्ट बिष्ट काही आठवत नाही, पण गोष्टीत निदान बऱ्यापैकी वेळ जाईल म्हणून तो गोष्ट सांगू लागतो. एक होता राजा आणि एक होती राणी. त्यांना होती एक राजकन्या. मुलगा उत्साहाने पुढे सांगतो. तो स्मित करतो. हो, त्यांना एक राजकन्या. पुढं काय झालं? राणी मरून गेली. हो, आणि राजानं दुसरं लग्न केलं. मुलाला अशा तऱ्हेच्या असंख्य गोष्टी पाठ येतात. हो, तो सांगतो, राजानं दुसरं लग्न केलं. त्याच्या थकलेल्या मेंदूत खरंच नवीन काही येत नाही. मग तो मुलगाच त्याला मदत करतो. मग त्या सावत्राईनं राजकन्येचा छळ करायला सुरुवात केली, होय ना? होय होय, तो विलक्षण गळलेल्या सुरात तीच वाक्ये परत म्हणतो. मग त्या सावत्र आईनं त्या राजकन्येचा छळ करायला जवळची एक उशी घेऊन त्यावर डोके टेकीत तो बोलला. त्याचे डोळे मिटू लागतात. त्या सावत्र आईनं राजकन्येवर जादू केली आणि तिचं काय केलं ठाऊक आहे का? काय केलं? काय सांगावं? झोप, अंधार. आज संध्याकाळी तिचा नाजूक देह, लालचुटूक ओठ, भीती, खडकावरचे खेकडे, खेकडे, काय केलं सांगू? खेकडा, खेकडा केला सावत्राईनं मुलीचा खेकडा केला. मुलगा लक्षपूर्वक ऐकू लागतो. ही गोष्ट नवीन दिसते. अजूनपर्यंत कुठल्याही गोष्टीत सावत्राईनं मुलीचा खेकडा केलेला नसतो. तो बरळत राहतो. अर्धवट जागेपणी, अर्धवट गुंगीत. प्रचंड मानसिक ताण पडल्यामुळे आलेल्या ग्लानीत डोक्यात पडणाऱ्या टोल्यांच्या तालावर. सावत्र आईनं त्या राजकन्येचा खेकडा केला आणि ती राजाला तिच्या बिछाण्याशी घेऊन गेली आणि म्हणाली, बिछाण्यात बघा एक खेकडा बसला आहे. तो आपल्याला चावेल, त्याला मारून टाका, मारून टाका. राणीनं असं सांगितल्यावर बिचारा राजा काय करणार? त्यानं आपल्या त्या खेकडा झालेल्या मुलीला स्वतःच्या हातानं, स्वतःच्या हातानं. मुलगा खुर्चीतून उठतो. त्याच्या मैत्रिणीचे वडील गोष्ट सांगता सांगता झोपी गेले आहेत. त्याला विचित्र वाटते. अरेच्चा, हे तर झोपले. गोष्ट सांगताना मोठी माणसे कधी अशी झोपतात का? आणि गोष्ट तर किती विचित्र. म्हणे खेकडा झालेल्या राजकन्येला राजानं. मुलगा पाय न वाजवता उठतो. टेबलावरची फुलं उचलतो आणि मधल्या खोलीच्या दाराशी जातो. हळूच आत पाऊल टाकतो. त्याची मैत्रीण शांतपणे झोपलेली त्याला दिसते. हातातली फुलं तिच्याजवळ ठेवतो आणि एकाएकी त्याच्या घशाशी आवंढा येतो. कशी झोपली आ? किती किती विचित्र, चित्रातल्यासारखी, विषारी फळ खाल्लेल्या स्नो व्हाईटच्या. आज झाले तरी काय हिला?
किती विचित्र गोष्ट, असं काय होतंय आज? मी रडणार नाही, मी मुलगा आहे, मी रडणार नाही. आपण कसल्या तरी प्रचंड वजनाखाली गुदमरून जातोय असे त्याला वाटले. झोपेत त्या मुलीचे पांघरून दूर झालेले असते. तिचे काड्यांसारखे बारीक हातपाय त्याला दिसतात. तो ते पांघरून उचलून तिच्या अंगावर नीट पसरतो, अगदी चांगले गळ्यापर्यंत. पुन्हा पाय न वाजवताच तो तिथून निघतो. दाराशी क्षणभर रेंगाळतो, पुन्हा मागे पाहतो आणि एकाएकी त्याला एका गोष्टीची अगदी तीव्रतेने आठवण येते. त्यांच्या इथं दररोज संध्याकाळी एक बाई येते, नाजूक ओठ रंगविणारी, रक्तासारखे लाल. बोलते कशी लाड लाड. एक दिवस म्हणत होती, बिछाण्यात पडली की ही मुलगी खेकड्यासारखी दिसते. तिला खेकडा म्हणाली, खेकडा, आणि पुढं बडबडली काहीतरी इंग्रजीत. ही तरी बावळटच आहे. मी सांगितलं तर म्हणाली त्यात काय, कधी कधी बाबासुद्धा मला खेकडा म्हणतात. खेकडा खेकडा काय, किती विचित्र गोष्ट. अरेच्चा. तो चुटकी वाजवतो, त्याचे डोळे विस्फारतात, जीव अधिकच गलबलू लागतो. दुसऱ्या दिवशी सकाळी सगळा कार्यक्रम व्हायचा असतो तसा होतो. दुपारी तो मुलीला अग्नी देऊन परत येतो. डोक्यावरचे एक ओझे दूर झाल्यासारखे होते. संध्याकाळ पडायच्या आतच तो बाहेर पडतो. तिला बाहेर काढतो. ती दोघं भरपूर गप्पा मारतात. एका आडबाजूच्या हॉटेलमध्ये जाऊन ती आईस्क्रीम सुद्धा खातात. Oh, what a relief, तिच्या मनात येते. ती प्रेतासारखी मुलगी जिवंत असती तर छळत राहिली असती. ई, काड्यांसारखे हातपाय तिनं गळ्यात घातले असते, पुन्हा पुन्हा समोर आली असती. कुशीत सुद्धा शी, बिछाण्यात खेकड्यासारखी. ती दोघे उशिरा त्याच्या घरी येतात. खालच्या बिराडाकडे ठेवलेली चावी तो मागून घेतो. दरवाजा उघडतो, परत लावून घेतो. तो हलकेच तिचे चुंबन घेतो. म्हणतो, पाहिलंस, तू म्हणाली होतीस तुम्हाला धीर होणार नाही, उद्यासुद्धा तुमच्या बिछाण्यात तो खेकडा दिसल्याशिवाय राहणार नाही. जा बघ तूच आत जाऊन. तो कपडे उतरवू लागतो. ती मोकळ्या मनाने आत जाते आणि एकाएकी तिची रक्त गोठवणारी किंकाळी त्याला ऐकू येते. तो आत धावत जातो. ती जमिनीवर पडलेली आहे. तो तिला उठविण्यासाठी जवळ जातो, पण त्याचा काही उपयोग होत नाही. तिचा देह निष्प्राण झाला आहे. डोळे भयाने तारवटलेले, अजूनही बिछाण्याच्या दिशेनं रोखलेले. तो दिग्मूढ होऊन मागे वळतो. खोलीच्या प्रत्येक सांधी कोपऱ्यातून एक एक गलेलठ्ठ खेकडा बाहेर पडत आहे आपल्या नांग्या परजीत. तिची किंकाळी ऐकण्यासाठी जणू काही तो मुलगा कंपाऊंडमध्ये थांबला आहे. ती ऐकू येताच तो पळत सुटतो. हातात चोळामोळा करून गच्च धरलेली रिकामी पिशवी सावरीत वाट फुटेल त्या दिशेने तो पळत सुटतो. इतका वेळ अडवून धरलेले त्याचे अश्रूही आता मोकळे होतात.
श्रोते मित्र हो, कधी कधी आपल्या रक्ताची नाती सुद्धा इतकी स्वार्थी होतात की आपल्याला झटकून टाकण्यासाठी ती इतक्या खालच्या पातळीला जातात. पण कोण कुठला तो मुलगा, त्याने आपलं मैत्रीचं नातं निभवण्यासाठी आपल्या मैत्रिणीच्या खुनाचा बदला अशा प्रकारे घेतला. पुन्हा भेटूयात याच कथासंग्रहातील पुढील कथा घेऊन. तोपर्यंत काळजी घ्या. धन्यवाद.